नमस्कार, आज आपण ओल्या नारळाच्या खुसखुशीत अशा करंज्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अतिशय खुसखुशीत अशी करंजी बनलेली आहे, बघू शकता. करंजींसाठी सारण बघणार आहोत. ओला खवून घेतलेला नारळ 2 वाटी, 1 वाटी गूळ, अर्धी साखर अर्धी गूळ सुद्धा घेऊ शकतात. 2 मोठे चमचे मिल्क पावडर, ड्रायफ्रूट्स आवडीनुसार, 1 मोठा चमचा खसखस, 1 चमचा तूप, वेलची जायफळची पूड. चला तर आता आपण सारण बनवायला घेऊया. तूप गरम झाल्यावर खसखस छान परतवून घेतलेले आहे. यात आता आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट थोडेसे परतून घेऊया. आता ओलं खोबरं टाकून पाणी जळेपर्यंत आपण खोबरं परतून घेणार आहोत. खोबऱ्यातलं थोडंसं पाणी आपण सुकवून घेतलेलं आहे. आता आपण यात गूळ टाकून घेऊया. अर्धा गूळ आणि अर्धी साखर सुद्धा तुम्ही टाकू शकता. गूळ छान बारीक किसून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन खोबऱ्यात मिक्स होईल आणि सारण छान ड्राय तयार होईल. सारण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात मॉइश्चर जास्त असला तर करंजी जास्त दिवस टिकत नाही. तर पाणी व्यवस्थित सुकून घेणार आहोत. मिल्क पावडर टाकून घेणार आहोत. मिल्क पावडरमुळे सारण छान ड्राय पण होतं आणि टेस्टसुद्धा छान लागते आणि करंजी थोडी टिकते सुद्धा. मिल्क पावडर मिक्स झालेली आहे. आता आपण वेलची जायफळ पावडर टाकून घेणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण हे गार करून घेणार आहोत. नारळाच्या करंजीसाठी आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठी वाटी मैदा, 2 मोठे चमचे रवा, बारीक रवा घ्यायचा आहे, 2 चमचे साजूक तूप, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. कणिक मळण्यासाठी आपण मैदा, रवा, मीठ हे तिघं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झालेलं आहे. आता आपण यात गरम केलेलं तूप टाकून घेऊया. कडकडीत गरम नाही केलेलं, फक्त वितळून घेतलेलं आहे. आपण मैद्याला मोहन छान लावून घेतलेला आहे. गोळा बनतो आहे म्हणजे परफेक्ट मोहन लावून झालेला आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेणार आहोत. छान सॉफ्ट असं कणिक मळून घेतलेलं आहे. 15 ते 20 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 15 मिनटं झालेलं आहे. कणिक मुरून तयार झाला आहे. यातला आता आपण एक गोळा घेऊया. आपण एक मोठी पोळी लाटून घेणार आहोत. अशी आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे आणि नंतर आपण त्याला तूप लावून घेणार आहोत. तूप लावल्यानंतर त्याच्यावर मैदा शिंपडायचा आहे. अशा प्रकारे आपण रोल तयार करून घेणार आहोत. रोल तयार करून घेतला आहे. आता याचे आपण गोळे कट करून घेऊया. आता हे आपल्याला असं प्रेस करून लाटून घ्यायचे आहे. हे आता आपण करंजी लाटायला घेऊया. लाटून झाली आहे. आता आपण करंजी भरून घेऊया. करंजीत आपण सारण भरून घेतलं आहे. कडांना आपण पाणी लावून घेणार आहोत. किंवा साचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे साच्यामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता.
अशाच आपण सगळ्या करंज्या तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपण करंज्या लाटून घेतलेल्या आहेत. तेल गरम झालं आहे, करंज्या आपण तळून घेऊया. तेल आधी व्यवस्थित गरम करायचं आहे आणि मगच करंजी टाकायची आहे. नंतर कमी गॅस करून करंज्या व्यवस्थित तळून घेणार आहोत. अशाच आपण सगळ्या करंज्या तळून घेणार आहोत. ओल्या नारळाच्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. अतिशय खुसखुशीत अशा ह्या करंज्या होतात. तयार आहेत आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.